आपली रेघ मोठी करण्यासाठी दोन मार्ग असतात. एक म्हणजे स्वतःची रेघ मोठी करणे, नाहीतर दुसऱ्याची रेघ छोटी करणे. आणि सध्या सुनील तटकरे या दोन्ही गोष्टी करताना दिसत आहेत. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी तटकरेंना घेरलं त्या त्या प्रत्येकाचा हिशोब चुकता करत तटकरे शांतीत क्रांती करताना दिसत आहेत, ज्यातून शिंदेंच्या शिलेदारांना धक्का देण्याचं काम त्यांनी केलंय. महाड आणि कर्जतमध्ये आपली ताकद वाढवत शिंदेंना शह देण्यासाठी तटकरेंनी मोर्चे बांधणी सुरू केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे तटकरेंनी राष्ट्रवादीची रेघ मोठी कशी केली आणि यामुळे शिंदेंची रेघ छोटी झाली का, महाड आणि कर्जतमध्ये राष्ट्रवादीची ताकद कशी वाढली ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. रायगडच्या पालकमंत्री पदाचा वाद अजूनही तसाच आहे. आदिती तटकरेंच्या पालकमंत्री पदाला रायगडमधील शिवसेनेच्या आमदारांनी लाल झेंडा दाखवला होता, तर त्यांच्या हो मध्ये हो मिळवत भाजपच्या महेंद्र दळवींनी देखील शिवसेनेची बाजू घेत आदिती तटकरेंच्या नावाला विरोध केला होता. विरोध करणाऱ्यांमध्ये मंत्री व रायगडच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक असणारे भरत गोगावले आणि आमदार महेंद्र थोरवे यांची नावे आघाडीवर होती. आणि सध्या तटकरेंनी या दोघांना शह देत महाड व कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादीची ताकद वाढवली आहे. गेल्या काही दिवसांपासून शिंदे कोकणात ठाकरेंना मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा होत्या, पण राष्ट्रवादीने ठाकरे व शिंदे या दोघांना एक साथ दणका दिला आहे. काही दिवसांपूर्वीच Snehal Jagtap यांनी प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांची भेट घेऊन पक्षप्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर जगताप व तटकरेंमध्ये सुतारवाडी परिसरात चर्चा देखील झाली होती. त्यानंतर Snehal Jagtap राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत होती. त्यासोबतच त्या भाजपामध्ये देखील पक्षप्रवेश करू शकतात असं बोललं जात होतं. आणि या सगळ्या चर्चांच्या दरम्यान भरत गोगावलेंविरुद्ध विधानसभेत निवडणूक लढवणाऱ्या ठाकरे गटाच्या स्नेहल माणिक जगताप यांनी मुंबईमध्ये राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीची ताकद वाढली असून हा पक्षप्रवेश गोगावलेंना शह देण्यासाठी केला आहे असं अनेक जण म्हणत आहेत, कारण गोगावले आणि जगताप यांच्यामधील शत्रुत्व. Snehal Jagtap या माणिकराव जगताप यांच्या कन्या. माणिकराव जगताप 2004 ला महाड मतदारसंघाचे आमदार म्हणून निवडून आले होते.
1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली तेव्हा तत्कालीन काँग्रेसमधील तीन प्रमुख नेत्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला होता. माणिकराव जगताप हे यांपैकीच एक होते. सुनील तटकरेंचा राष्ट्रवादीतील प्रवेश हा माणिकराव जगताप यांच्या नंतर झाला. राष्ट्रवादीत असताना 2004ला ते आमदार झाले होते, पण 2009ला त्यांचा पराभव झाला. त्यानंतर 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुकांमध्ये ते काँग्रेसच्या तिकिटावर महाड विधानसभेची निवडणूक लढले होते. मात्र 2009, 2014 आणि 2019 तिन्ही वेळा त्यांचा पराभव झाला, जो दुसरा कोणी नाही तर शिवसेनेच्या भरत गोगावलेंनी केला होता. 2021ला माणिकराव जगताप यांचं निधन झालं, पण तोपर्यंत त्यांच्या कन्या व नगराध्यक्ष राहिलेल्या Snehal Jagtap राजकारणात आल्या होत्या. त्यामुळे माणिकराव जगताप यांच्या निधनानंतर Snehal Jagtap व गोगावले यांच्यामध्ये शत्रुत्व निर्माण झालं आणि 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये वडिलांनंतर भरत गोगावलेंनी Snehal Jagtap यांना देखील हरवलं. त्यामुळे गोगावले व जगताप कुटुंबात पहिल्यापासून शत्रुत्व असल्याचं पाहायला मिळतं. अशातच भरत गोगावले यांच्याशी पालकमंत्री पदावरून सुनील तटकरे यांचे वाद सुरू असताना दुसरीकडे तटकरे यांच्याकडून भरत गोगावले यांचे कट्टर विरोधक असणाऱ्या Snehal Jagtap यांना पक्षात प्रवेश देण्यात आल्याने गोगावले व तटकरे यांच्यातील वादाचा पुढचा अंक पाहायला मिळणार असं चित्र निर्माण झालं आहे. तर महाडमध्ये आपली ताकद वाढवल्यानंतर तटकरेंनी कर्जतकडे मोर्चा वळवलाय. विधानसभेला पक्षाकडून संधी न मिळाल्याने सुधाकर घारेंनी बंडाचा झेंडा घेत राष्ट्रवादी पक्षाच्या सर्व पदांचे राजीनामे दिले आणि अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता, ज्यात त्यांनी शिंदेंच्या थोरवेंना चांगलीच टक्कर दिली, पण 5000 मतांच्या फरकाने ते ती निवडणूक हरले होते. निवडणूक हरल्यानंतर खूप काळ Sudhakar ghare पक्षापासून दूरच राहिले. मात्र आता त्यांचे राजीनामे नामंजूर करत त्यांना पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसने पक्षात स्थान दिलं आहे. Sudhakar ghare आणि त्यांच्या कर्जत खालापूर मतदारसंघातील पदाधिकारी यांचे राजीनामे नामंजूर केल्याचे पत्र राष्ट्रवादीचे सरचिटणीस शिवाजीराव गर्जे यांनी काढले असून या पत्राद्वारे घारे व त्यांच्या पदाधिकाऱ्यांचे राजीनामे नामंजूर केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. पक्ष नेतृत्वाने चर्चेअंती आपले राजीनामे नामंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी आपण कार्यकर्ता म्हणून व पदाच्या माध्यमातून पक्षवाढीसाठी व प्रसारासाठी जे अनमोल कार्य केले आहे ते प्रशंसनीय आहे. आपण यापुढे पुन्हा एकदा त्याच उमेदीनं सक्रिय होऊन पक्ष संघटना वाढीसाठी व मजबूतीसाठी पुन्हा कार्यास लागावे ही विनंती, आपल्या कार्यास शुभेच्छा अशा आशयाचं पत्र Sudhakar ghare यांना पाठवण्यात आलं आहे. तर यावर प्रतिक्रिया म्हणून सुधाकर घारेंनी देखील राष्ट्रवादी पुन्हा स्वगृही पुनरागमन असं म्हणत सोशल मीडियावरून ते पुन्हा राष्ट्रवादीसाठी कार्यरत होणार असल्याचं सांगून अजितदादा व सुनील तटकरे यांचे आभार मानले आहेत.
कर्जतमध्ये सातत्याने तटकरेंवर बोचरी टीका करणाऱ्या महेंद्र थोरवे यांना शह देण्यासाठी Sudhakar Ghare यांची घरवापसी करून घेत असल्याचं बोललं जात आहे. स्नेहल माणिक जगताप, Sudhakar Ghare यांच्या रूपाने सुनील तटकरेंनी शिवसेनेच्या आमदारांना शह देण्यासोबतच आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची मोर्चे बांधणी करायला सुरुवात केल्याचं देखील पाहायला मिळतंय. स्नेहल माणिक जगताप या महाडच्या नगराध्यक्षा राहिलेल्या आहेत. महाडच्या स्थानिक राजकारणावर त्यांची चांगलीच पकड आहे. त्यासोबतच कर्जतचे Sudhakar Ghare देखील उपाध्यक्ष शिक्षण, आरोग्य व क्रीडा समिती तथा रायगड जिल्हा परिषदेचे सभापती राहिले होते. त्यामुळे या दोन्ही नेत्यांची त्यांच्या तेथील मतदारसंघावर चांगली पकड असल्याचं पाहायला मिळतं, ज्याचा फायदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होऊ शकतो. त्यामुळे सध्या तटकरेंनी एकाच वेळी स्वतःची रेघ मोठी करत दुसऱ्याची रेघ सुद्धा छोटी केली आहे असं बोललं जात आहे. सध्या तटकरेंनी त्यांची प्रदेशाध्यक्ष पदाची भूमिका अगदी चोखपणे बजावत आदिती तटकरेंच्या पालकमंत्री पदाला विरोध करणाऱ्यांना शह देण्यासाठी उत्तम खेळी खेळली आहे. तर आता आदिती तटकरेंच्या पालकमंत्री पदाला विरोध करणाऱ्या इतरांचं काय होणार? राष्ट्रवादी मजबूत करत असताना सुनील तटकरेंच्या या प्रयत्नांमुळे आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद मिळण्याचा मार्ग मोकळा होणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचे मत काय? सुनील तटकरेंनी शांतीत क्रांती करत घेतलेले हे सगळे निर्णय पक्षासोबतच त्यांच्या मुलीला पालकमंत्रीपद मिळावं यासाठी आहेत का? यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.